Aakash educational services limited नांदेडच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. Sun Maharashtra news, Nanded. Aakash coaching classes Nanded व महाराष्ट्रातील 24 नीट आणि 5 जेईई 2024 पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांसह विक्रमी यश सादर केले. अचूक कामगिरीसाठी अपवादात्मक विद्यार्थ्यांना रोख बक्षिसे प्रदान केली. आकाश कोचिंगने सन्मान सोहळ्यात अभियांत्रिकी इच्छुकासाठी MHT set सुरू केले. राष्ट्रीय परीक्षा तयारी सेवा क्षेत्रातील आघाडीचे नाव असलेल्या आकाश एज्युकेशनल सर्व्हिसेस लिमिटेडने आज नांदेड, महाराष्ट्रात चॅम्पियन ऑफ आकाश हा प्रतिष्ठान सोहळा आयोजित करून नीट आणि जेईई मेन आणि ॲडव्हान्स्ड 2024मधील सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा गौरव केला. आकाश इन्स्टिट्यूटने नांदेड, महाराष्ट्रातील नेट, UG आणि JEE 2024मधील विद्यार्थ्यांच्या असामान्य कामगिरीचे कौतुक केले, ज्यामध्ये 2024 24 विद्यार्थी नीट आणि 5 जेईई पात्र ठरले. 29 विद्यार्थी होते. आकाशियन्सी नीटमध्ये सर्वोच्च गुणधारकांची यादी गाजवली. प्रज्वल पालसकर, अपर्णा रामेश्वर रेड्डी जाधव, ऋषिकेश माधवराव पवनकुमार, माणिक गाडेकर, आस्था मनीष कान्हेड, प्रतीक्षा सर्जेराव पोले, रियान सिद्दीकी, माही मस्तक, सागर तटराव, विनायक ठाकूर कराळे, ऋषिकेश गणेश शैलेश, संतोष पाटील शेट्टे, मन्मथ राजू, नितीशकुमार डोंगरे, स्वप्नील वैदे, ऋषिकेश पोले आणि सानिका जिरवणकर यांची नेत्रदीप कामगिरी होती. जेईई ॲडव्हान्समध्ये अक्षय कदम आणि अथर्व रायपटवार यांनी आपली प्रशंसनीय क्षमता सादर केली, त्यामुळे त्यांनी उल्लेखनीय रँक मिळवले आहे. आकाश एज्युकेशनल सर्व्हिसेस लिमिटेडच्या वतीने मुख्य शैक्षणिक आणि व्यवसाय प्रमुख HR राव आणि राज्यप्रमुख श्री अभिषेक कुमार सिंह यांच्यासह अन्य वरिष्ठ नेते आणि मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाने उच्च कामगिरी करणारे विद्यार्थी आणि त्यांचे अभिमान पालक यांना एकत्र आणले, ज्यामुळे हा कार्यक्रम स्मरणीय बनला. पाहूया special report, Sun Maharashtra news, Nanded.
Aakash institute नांदेडमध्ये कॉर्पोरेट ब्रँच झालेली आहे पूर्णपणे आणि हे एक खूप महत्वपूर्ण अशी एक स्टेप आहे आकाशच्या एकंदरीत कारकिर्दीमध्ये. आणि आम्ही एक MSCET जे लॉन्च केलेली आहे, तो एक गुणवत्तापूर्वक असा एक कोर्स आहे, जे आपल्या नांदेडच्या ग्रामीण भागातल्या मुलांना खूप एक चांगली संधी आहे की त्याच्या थ्रू ते इंजिनिअरिंगची खूप चांगली प्रिपरेशन करू शकतात. त्यातचे जे कंटेंट्स आहेत सर, ते खूप दर्जेदार आहेत, नाही का? आणि त्या दृष्टीने आकाशने त्याला रिडिझाईन केलेलं आहे, जेणेकरून मुलांपर्यंत आणि ग्रामीण भागातल्या मुलांपर्यंत, खास करून जे शेतकरी कष्टकरी जी मुलं आहेत, त्यांच्या फॅमिलीतलं जी मुलं येतात, त्यांच्यासाठी हा कोर्स खूप लाभदायक ठरणार आहे समोर चालून त्यांच्या चांगल्या करिअरसाठी. बघा, कसं आहे, आकाश हा एक नॅशनल वाईड ब्रँड आहे. आपल्या नांदेडच्या दृष्टिकोनातून, नांदेडच्या एज्युकेशन मार्केटबद्दल जर आपण अभ्यास केला तर आपल्याला असं लक्षात येईल की ज्या संस्था आहेत त्या मुलांचा भरणा इतक्या मोठ्या प्रमाणात करत आहेत. आमची बॅच काउंट हा आमचं एक वैशिष्ट्य आहे, आमचे कंटेंट हा आमचं एक वैशिष्ट्य आहे. तर दर्जेदार कंटेंट आणि कमी मुलांवर जास्तीत जास्त फोकस करून त्यांना गुणवत्तापूर्वक रिझल्ट देणं हे आकाशचं वैशिष्ट्य मी म्हणेन. मी पूर्ण पालकी, पूर्ण मुलांना, नवीन स्टुडंट्सना एक आव्हान करू इच्छितो की त्यांनी त्यांचं जे ऍडमिशन आहे लवकरात लवकर रजिस्टर्ड करावं, जेणेकरून त्यांना जे आमच्या सर्वोत्तम बॅचेस आहेत, टॉपर्सच्या बॅचेस, त्या सुद्धा मिळतील. आणि त्याचबरोबर जे काही आमच्या फीस संदर्भामध्ये जे रिलॅक्सेशन दिलेलं आहे किंवा वेगवेगळ्या योजनांचा त्यांना लाभ घेता येईल, जेणेकरून त्यांना आमच्या टॉपर्स बॅच मिळून त्यांना तयारी, पूर्वतयारी ही खूप लवकर आणि वेळेत सुरू करता येईल.
ओके, सो हम लोग आकाश यहाँ नांदेड़ में पिछले 6 साल से ऑपरेट कर रहे हैं और इस साल से आकाश का ये हमारा कॉर्पोरेट सेंटर है, जो कि अब दिल्ली HO से गवर्न होगा. तो हमारे यहाँ पर आज हमने एक्सक्लूसिवली MSTCT का एक बैच लॉन्च, MSTCT course launch KIA है, जिसमें महाराष्ट्र के लिए जो स्टेट स्पेसिफिक टेक्निकल एग्जामिनेशन है MSTCT, हम बच्चों को उसकी तैयारी करवाएंगे. पूरी हमने अपने कोर्स को डिजाइन किया है MSTCT pattern के अकॉर्डिंग, जो महाराष्ट्र स्टेट बोर्ड की रिक्वायरमेंट है उसके अकॉर्डिंग, जहां पर हम बच्चों को 6 डेज की क्लासेस लगाएंगे और 6 आवर्स के लिए पढ़ाएंगे. सो मैं उन सबों को ये अपने तरफ से आश्वासन देना चाहूंगा कि आप आकाश ज्वाइन कीजिए. हमने पूरे तरीके से अपने आप को यहाँ पर एस्टेब्लिश कर लिया है. हमारे रिजल्ट्स इसके लिए आपको बताएंगे. इस साल हमारे पास लगभग 24 ऐसे बच्चे हैं जो नीट क्वालिफाई किए हैं और 6 ऐसे बच्चे हैं जो डिफरेंट इंजीनियरिंग कॉलेज में गए हैं. सो आप यहाँ आइए, हमारे पास बहुत ही बेहतरीन फैकल्टीज हैं, हमारे स्टडी पैकेजेस बहुत अच्छे हैं, हम बहुत अच्छी तरीके से आपकी टेस्टिंग करते हैं. सो आप यहाँ आइए, हमारे साथ पढ़िए और जो भी आपके लिए आपने अपनी प्लान कर रखा है, चाहे आपको डॉक्टर बनना हो, आपको इंजीनियर बनना हो, आपको डिफरेंट ओलंपियाड्स क्वालिफाई करना हो या आपको अपने स्कूल में क्लास 10th में या 12th में अच्छे से तैयारी कर कर अच्छे मार्क्स से पास होना है, आप आकाश ज्वाइन कीजिए. हम आपको पूरी तरीके से सपोर्ट करेंगे इसके लिए. यहाँ पर हम बच्चों की पर्सनल केयर करते हैं सर. हर बच्चा अलग होता है, तो उस एक बच्चे की क्या रिक्वायरमेंट है उसके अकॉर्डिंग हम डिलीवर करते हैं. हम बच्चों के लिए डाउट क्लासेस लगाते हैं, रिमीडियल क्लासेस लगाते हैं, उससे पूछते हैं कि क्लास में तुम्हें किस कहाँ पर कौन सा चीज समझ में नहीं आया और उस चीज को हम वापस से उसको सिखाते हैं. इसके अलावा हमारे पास टेस्टिंग सिस्टम हमारे हैं, हम डिफरेंट तरह के टेस्ट करवाते हैं. हमारे फैकल्टीज बहुत ही बेहतरीन हैं, बहुत ही अच्छे हैं, जो बच्चों का बहुत ख्याल रखते हैं. हमारा इंफ्रा बहुत अच्छा है, बच्चों के लिए सिक्योरिटी हमारे ब्रांच में बहुत अच्छी है. सो बच्चे को किसी तरह की कोई तकलीफ नहीं है और हम ये अपनी तरफ से बेस्ट देते हैं कि बच्चा जो भी सोचकर हमारे आकाश में एडमिशन लेता है वो उसको क्वालिफाई करे, उस एग्जाम को क्रैक करे और अपने कैरियर में आगे बढ़े सर.